नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, LS academy YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण जिल्हा न्यायालय भरती पेपरातील काही महत्त्वाचे प्रश्न कव्हर करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. प्रश्न क्रमांक पहिला, घटक राज्याचा कार्यकारी अधिकारी कोण असतो? प्रश्न क्रमांक पहिला, घटक राज्याचा कार्यकारी अधिकारी कोण असतो? ऑप्शन क्रमांक 4, राज्यपाल हे घटक राज्याचा कार्यकारी अधिकारी असतो. प्रश्न क्रमांक दुसरा, भारताचे सर्वोच्च न्यायालय डॅश डॅश येथे आहे. प्रश्न क्रमांक दुसरा, भारताचे सर्वोच्च न्यायालय डॅश डॅश येथे आहे. ऑप्शन क्रमांक 1, नवी दिल्ली या ठिकाणी भारताचे सर्वोच्च न्यायालय आहे. प्रश्न क्रमांक तिसरा, श्यामची आई हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिलेले आहे? प्रश्न क्रमांक तिसरा, श्यामची आई हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिलेले आहे? ऑप्शन क्रमांक 1, साने गुरुजी यांनी श्यामची आई हे पुस्तक लिहिलेले आहे. प्रश्न क्रमांक चौथा, कुरुक्षेत्र हे ऐतिहासिक ठिकाण कोणत्या राज्यात आहे? प्रश्न क्रमांक चौथा, कुरुक्षेत्र हे ऐतिहासिक ठिकाण कोणत्या राज्यात आहे? ऑप्शन क्रमांक 4, हरियाणा या राज्यामध्ये कुरुक्षेत्र हे ऐतिहासिक ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक पाचवा, लोकशाहीमध्ये खालीलपैकी कोणता अधिकार सर्वश्रेष्ठ असतो? प्रश्न क्रमांक पाचवा, लोकशाहीमध्ये खालीलपैकी कोणता अधिकार सर्वश्रेष्ठ असतो? ऑप्शन क्रमांक 2, मताधिकार हे आपले करेक्ट ऑप्शन आहे. प्रश्न क्रमांक सहावा, अर्थव्यवस्थेतील प्रथम क्षेत्र म्हणून कोणत्या क्षेत्रास ओळखले जाते? ऑप्शन क्रमांक 1, कृषी क्षेत्रास हे आपले करेक्ट ऑप्शन आहे. प्रश्न क्रमांक सातवा, खालीलपैकी कुंडूज शहर कोणत्या देशात वसलेले आहे? प्रश्न क्रमांक सातवा, खालीलपैकी कुंडूज शहर कोणत्या देशात वसलेले आहे? ऑप्शन क्रमांक 4, अफगाणिस्तान या ठिकाणी कुंडूज शहर वसलेले आहे. प्रश्न क्रमांक आठवा, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात एकही तालुका अस्तित्वात नाही? प्रश्न क्रमांक आठवा, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात एकही तालुका अस्तित्वात नाही? ऑप्शन क्रमांक 2, मुंबई शहर या जिल्ह्यामध्ये एकही तालुका नाही. प्रश्न क्रमांक नववा, खालीलपैकी राज्याच्या सचिवाचा प्रमुख कोण असतो? प्रश्न क्रमांक नववा, खालीलपैकी राज्याच्या सचिवाचा प्रमुख कोण असतो? ऑप्शन क्रमांक 3, मुख्य सचिव हे सचिवाचा मुख्य प्रमुख असतो.
प्रश्न क्रमांक 10वा, जगातील दुसऱ्या क्रमांकाचा मोठा खंड कोणता आहे? प्रश्न क्रमांक 10वा, जगातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा खंड कोणता आहे? ऑप्शन क्रमांक 4 आफ्रिका हे खंड जगातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा खंड आहे. प्रश्न क्रमांक 11वा, भारताने आशियाचे किती टक्के क्षेत्र व्यापलेले आहे? प्रश्न क्रमांक 11वा, भारताने आशियाचे किती टक्के क्षेत्र व्यापलेले आहे? ऑप्शन क्रमांक 2 13.56% क्षेत्र भारताने व्यापलेले आहे. प्रश्न क्रमांक 12वा, सत्यार्थ प्रकाश हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिलेले आहे? प्रश्न क्रमांक 12वा, सत्यार्थ प्रकाश हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिलेले आहे? ऑप्शन क्रमांक 2 स्वामी दयानंद सरस्वती यांनी सत्यार्थ प्रकाश हे पुस्तक लिहिलेले आहे. प्रश्न क्रमांक 13वा, शून्यलब्धी हा ग्रंथ कोणाचा आहे? प्रश्न क्रमांक 13वा, शून्यलब्धी हा ग्रंथ खालीलपैकी कोणाचा आहे? ऑप्शन क्रमांक 3 बाळशास्त्री जांभेकर यांचा शून्यलब्धी हा ग्रंथ आहे. प्रश्न क्रमांक 14वा, सत्यशोधक समाजाच्या स्थापनेची अचूक तारीख ओळखा. प्रश्न क्रमांक 14वा, सत्यशोधक समाजाच्या स्थापनेची अचूक तारीख ओळखा. ऑप्शन क्रमांक 3 24 सप्टेंबर 1873 ही सत्यशोधक समाजाच्या स्थापनेची अचूक तारीख आहे. प्रश्न क्रमांक 15वा, रातांधळे हा आजार खालीलपैकी कोणत्या जीवनसत्वाच्या अभावी होतो? प्रश्न क्रमांक 15वा, रातांधळे हा आजार खालीलपैकी कोणत्या जीवनसत्वाच्या अभावी होतो? ऑप्शन क्रमांक 2 व्हिटॅमिन ए हे आपले करेक्ट ऑप्शन आहे. प्रश्न क्रमांक 16वा, भारतातील पहिले अणुऊर्जा केंद्र डॅश डॅश येथे आहे. प्रश्न क्रमांक 16वा, भारतातील पहिले अणुऊर्जा केंद्र डॅश डॅश येथे आहे. ऑप्शन क्रमांक 1 तारापूर महाराष्ट्र येथे भारतातील पहिले अणुऊर्जा केंद्र आहे. प्रश्न क्रमांक 17वा, भारतीय राज्यघटनेत परिशिष्ट 8 मध्ये किती भाषांचा समावेश आहे? प्रश्न क्रमांक 17वा, भारतीय राज्यघटनेत परिशिष्ट 8 मध्ये किती भाषांचा समावेश आहे? ऑप्शन क्रमांक 2 22 भाषांचा समावेश आहे. प्रश्न क्रमांक 18वा, मराठी भाषेतील पहिली सामाजिक कादंबरी कोणती आहे? प्रश्न क्रमांक 18वा, मराठी भाषेतील पहिली सामाजिक कादंबरी कोणती आहे? ऑप्शन क्रमांक 2 यमुना पर्यटन ही मराठी भाषेतील पहिली सामाजिक कादंबरी आहे. प्रश्न क्रमांक 19वा, भारताची पहिली जनगणना खालीलपैकी कधी झालेली आहे? प्रश्न क्रमांक 19वा, भारताची पहिली जनगणना खालीलपैकी कधी झालेली आहे? ऑप्शन क्रमांक 3 1872 या वर्षी भारताची पहिली जनगणना झालेली आहे. प्रश्न क्रमांक 20वा, महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर किंग म्हणून कोणास ओळखले जाते? प्रश्न क्रमांक 20वा, महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर किंग म्हणून कोणाला ओळखले जाते? ऑप्शन क्रमांक 1, महात्मा फुले यांना महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर किंग म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक 21वा, इसवी सन डॅश डॅश साली इतिहासामधील प्रसिद्ध प्लासी लढाई झाली. ऑप्शन क्रमांक 1, 1857 हे आपले करेक्ट ऑप्शन आहे. प्रश्न क्रमांक 22वा, नायट्रस ऑक्साईड या वायूला कोणता वायू म्हणून ओळखले जाते? ऑप्शन क्रमांक 2, हसविणारा वायू म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक 23वा, संत्र्यामध्ये खालीलपैकी कोणते आम्ल असते? प्रश्न क्रमांक 23वा, संत्र्यामध्ये खालीलपैकी कोणते आम्ल असते? ऑप्शन क्रमांक 3, सायट्रिक हे आम्ल संत्र्यामध्ये असते. प्रश्न क्रमांक 24वा, सोडियम बायकार्बोनेटला कोणत्या नावाने ओळखले जात असते? प्रश्न क्रमांक 24वा, सोडियम बायकार्बोनेटला कोणत्या नावाने ओळखले जात असते? ऑप्शन क्रमांक 2, खाण्याचा सोडा म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक 25वा, विधानसभेत समान मते पडल्यास निर्णयात मत देण्याचा अधिकार कोणाला असतो? प्रश्न क्रमांक 25वा, विधानसभेत समान मते पडल्यास निर्णयात मत देण्याचा अधिकार कोणाला असतो? ऑप्शन क्रमांक 4, सभापतीला हे आपले करेक्ट ऑप्शन आहे. प्रश्न क्रमांक 26वा, भारतामध्ये हंगामी राष्ट्रपती एकूण किती काळ आपल्या पदावर राहू शकतो? प्रश्न क्रमांक 26वा, भारतामध्ये हंगामी राष्ट्रपती एकूण किती काळ आपल्या पदावर राहू शकतो? ऑप्शन क्रमांक 3, 6 महिने हे आपले करेक्ट ऑप्शन आहे. प्रश्न क्रमांक 27वा, मीनाक्षी मंदिर खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? प्रश्न क्रमांक 27वा, मीनाक्षी मंदिर खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? ऑप्शन क्रमांक 3, तमिळनाडू या राज्यामध्ये मीनाक्षी हे मंदिर आहे. प्रश्न क्रमांक 28वा, संत सेवालाल यांची जयंती कोणत्या दिवशी साजरा केला जातो? प्रश्न क्रमांक 28वा, संत सेवालाल यांची जयंती कोणत्या दिवशी साजरी करण्यात येते? ऑप्शन क्रमांक 4, 15 फेब्रुवारी या दिवशी जयंती साजरा केली जाते.